नमस्कार मंडळी. अनेक लोक जप, तप, मंत्र, उपासना, पुरश्चरण, पारायण अनेक पद्धतीने, अनेक प्रकारे आणि अनेक वेळा करत असतात. हे सगळं करूनही बऱ्याचदा त्याच्यामध्ये सिद्धी प्राप्त होत नाही किंवा आपण ज्या कामनेसाठी ते करत असतो ती कामना त्याची पूर्ती होत नाही. थोडक्यात मंत्राची अनुभूती असेल किंवा पारायणाची अनुभूती असेल ती आपल्याला येत नाही. असं का होतं, त्याच्या मागे काही कारण मीमांसा असते. असं झाल्यामुळे बऱ्याचदा आपला या अध्यात्मावरचा विश्वास सुद्धा उडतो की हे सगळं शास्त्रात दिलेलं खरं आहे का? तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, हे शास्त्र सुद्धा खरं आहे, पण हे सिद्ध का होत नाही किंवा आपली कामना पूर्ती असेल किंवा पुरश्चरण अनुष्ठान असेल ते सफल न होता कार्यसिद्धी का होत नाही किंवा सिद्धी प्राप्त मंत्रामध्ये का होत नाही, हे आपण या व्हिडिओ मार्फत त्याची कारण मीमांसा जी आहे ती जाणून घेणार आहोत. मंत्रशास्त्राच्या दृष्टीने आपण ही कारण मीमांसा जाणून घेणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकायला विसरू नका. मित्रांनो, नामस्मरण जे आहे भगवंताचं हे केव्हाही कोणत्याही अवस्थेमध्ये करता येतं. मंत्रांचं तसं नसतं. काही मंत्र जे असतात त्याला स्वतंत्र नियमावली आहे. नामस्मरणाच्या बाबतीत तर वामन पंडितांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अहो येता जाता उठत बसता कार्य करता सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता घरी दारी शय्येवरी रती सुखाचे अवसरी समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. त्यामुळे या प्रसंगी नामस्मरण कुठेही कोणत्याही अवस्थेत करता येतं, नामाला कोणतंही बंधन नाहीये. पण विशिष्ट मंत्र जर तुम्ही अनुष्ठान करणार असाल तर त्या मंत्रांसाठी वेगवेगळे नियम दिलेले असतात. अगदी जपाची माळ कोणती असावी, आसन कोणतं असावं, त्याचबरोबर कोणत्या दिशेला मुख करून जप करावा, कोणत्या काळामध्ये करावा. मंत्र जपाचे सुद्धा तीन प्रकार आहेत. वैखरी वाणी असेल, उपांशु जप असेल आणि मानसिक जप असेल. त्याच्यामध्ये सुद्धा उत्तरोत्तर श्रेष्ठ सांगितलेत. वैखरीपेक्षा मध्यमा वा उपांशु जप श्रेष्ठ. वैखरी म्हणजे आपण ज्या वाणीत बोलतो त्याला वैखरी म्हणतात. उपांशु म्हणजे ओठ हलतायत आणि माझा आवाज फक्त माझ्या पुरताच ऐकू येतो, त्याला उपांशु म्हणतात. आणि मानसिक जप म्हणजे फक्त मनाने चिंतन करणं त्या मंत्राचं, त्याला मानसिक जप. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धती या मंत्रशास्त्रामध्ये दिलेल्या आहेत. त्या जर आपण फॉलो केल्या तर निश्चित पद्धतीने मंत्रसिद्धी व्हायला मदत होते. आता जपासाठी माळ कोणती असावी हे सुद्धा जाणून घेणं महत्वाचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रुद्राक्ष, कोवळं, स्फटिक यापैकी कोणतीही जपाची माळ असेल तरी चालते. तुलसी काष्ठ ज्याला आपण तुळशीची माळ म्हणतो अथवा पुण्य वृक्षाच्या काष्ठ मण्याची माळ सुद्धा अतिशय उत्तम सांगितली. रजतमणी, सुवर्णमणी, स्फटिक, पुष्कराज, मौक्तिक, कमलबीज ज्याला कमलगट्ट्याची माळ म्हणतात, नीलमणी, मरकतमणी, वज्रमणी, पद्मराग, रुद्राक्ष यापैकी कोणत्याही मण्याची माळ जपाला अतिशय उत्तम सांगितली आहे. माळ ही नुसती बाजारातून विकत घेऊन लगेच वापरायची नसते, त्याच्यासाठी माळेवर करायचा स्वतंत्र एक संस्कार असतो. तो आपल्या जाणकार विद्वान गुरुजींकडनं तो जाणून घ्यावा आणि त्या माळेवरती संस्कार करून मग ती माळ घ्यावी. जी माळ जपाला आपण वापरतोय ती कधी गळ्यात घालू नये, गळ्यात घालायची माळ ही स्वतंत्र असावी असं सांगितलंय. मंत्रशास्त्रामध्ये आसनाविषयी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची माहिती दिली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रेशमाचं आसन, लोकर, दर्भासन, कांबळ ज्याला आपण घोंगडी म्हणतो ते पण चालतं, पण कोणत्याही परिस्थितीत लाकडी पाट हा जप करणाऱ्या व्यक्तीने वापरू नये. गुरुचरित्रामध्ये काष्ठासने दरिद्रता असं फळ दिल्यामुळे लाकडी पाट हा कटाक्षाने वर्ज्य करावा. कोणताही मंत्र आपण जेव्हा जप करत असतो सर्वप्रथम तो पुस्तकात वाचून कधीही मंत्राचा जप करायचा नसतो. जाणकार गुरुकडून त्याची प्रॉपर दीक्षा घेतल्याशिवाय कोणताही मंत्राचा जप करू नये. त्याचे साईड इफेक्ट्स होत असतात, ज्याला संतांनी मंत्र चळ असं म्हणलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही हल्ली त्या ह्यामध्ये सुद्धा बाजारीकरण वाढलेलं आहे, मंत्रशास्त्राची शिबिरं भरवली जातात. तर प्रत्येकालाच एक मंत्र कधी सूट होत असतो होत नसतो, कारण मंत्र तुम्हाला कोणता लाभतो हे काढायच्या सुद्धा काही विशिष्ट पद्धती आहेत. त्यामध्ये मंत्रशास्त्रामध्ये कुलाकुल चक्र असेल, अकथह चक्र असेल, अकडम चक्र असेल, सिद्धारी चक्र असेल, त्याचप्रमाणे ऋण धन चक्र असेल, या प्रकारच्या वेगवेगळ्या चक्रांमधून जो मंत्र पास होतो तो मंत्र आपल्याला सूट होत असतो. उदाहरणार्थ काही मंत्र आपले ऋणी असतात आणि काही मंत्रांचे आपण ऋणी असतो. तर अशा जे असे जे काही मंत्र असतात जे आपले ऋणी असतात त्यांचा जप करायचा असतो. जर मंत्रांचे आपण ऋणी असू तर तो आपल्याला मायनस करत राहतो. त्यामुळे अशा मंत्रांचा कितीही जप केला तरी सिद्धी प्राप्त होत नाही. तर त्याचप्रमाणे काही मंत्र सिद्ध असतात, काही सुसाध्य असतात आणि काही अरी म्हणजे शत्रू समान मंत्र सांगितलेले असतात. तर आपण चुकून ज्या मंत्राचा जप करतो तो जो शत्रू मंत्र असेल तर त्याच्यामध्ये सिद्धी प्राप्त होत नाही. तर अशा प्रकारे ही जी माहिती आहे ही मंत्रशास्त्रामध्ये देऊन ठेवली आहे. जाणकार त्याच्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाशिवाय मंत्राचं अनुष्ठान करू नये. आता मंत्र पुरश्चरण जे लोक करतायत, अनुष्ठान करतायत, त्यांच्यासाठी काही नियमावली सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे आपल्याला एखाद्या सैन्यामध्ये किंवा कोणत्याही याच्यात जर भरतीला आपल्याला जायचं असेल किंवा तिथे ऍडमिशन घ्यायची असेल तर त्यांच्या काही एंट्रन्सच्या टेस्ट असतात, त्याच्यात जर आपण पास झालो तर आपल्याला पुढे त्याच्यामध्ये प्रवेश मिळत असतो. तसंच मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी सुद्धा काही पार्श्वभूमी आहे, ती जर आपण फॉलो केली नाही तर त्या मंत्राची सिद्धी होत नाही. तर त्याचे नियम काय ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. पुरश्चरणाला किंवा अनुष्ठानाला आरंभ केल्यापासून पुरश्चरण संपेपर्यंत तेलकट पदार्थ खाऊ नयेत असं सांगितलंय. त्याचबरोबर नग्न स्नान करू नये, शुद्ध भूमीवर पवित्रपणे शयन करायचं आहे. नासिका, मुख वगैरे इंद्रिय ही नेहमी शुद्ध राखावीत अनुष्ठान करणाऱ्या व्यक्तींनी. याच्यामध्ये मीठ वर्ज्य करावं, फक्त समुद्री मिठाचं सेवन केलेलं चालतं, ज्याला आपण सैंधव मीठ म्हणतो ते चालतं दिलेलं आहे. मुखाला हळद लावू नये मंत्र अनुष्ठानाच्या काळामध्ये, असत्य भाषण करू नये, अपवित्र आणि मलिन वस्त्र या काळामध्ये नेसू नये. थोडक्यात सदाचाररत शुद्ध मन असावं, शुद्ध गंध पुष्प आणि अलंकार धारण करावेत, भगवंताकडे नेहमी वृत्ती असावी. अपवित्र स्पर्श असेल, संभाषण असेल, अवलोकन असेल, हे जपकाली अनुष्ठान कालामध्ये करू नये. वृत्ती जी तुमच्या मनाची आहे ती अतिशय शांत, हसतमुख, मधुर भाषण करणारी असावी. देव, अतिथी, ब्राह्मण, गुरु, अग्नी यांची सेवा या काळामध्ये करावी. आता या काळात वर्ज्य करायच्या देखील काही गोष्टी सांगितल्या आहेत. त्यामध्ये कोणत्या गोष्टी खाऊ नयेत तर मधाचं सेवन करू नये, क्षार पदार्थ, मीठ, तेल, मद्य, मांस, कांदा, लसूण, गाजर, त्याचप्रमाणे कांस्य पात्रामध्ये भोजन असेल, उडीद, मसूर, कोद्रव, हरभरे या काळात खाऊ नयेत. कुटील वृत्ती, क्षौर म्हणजे हजामत असेल, अभ्यंग स्नान, देवाला समर्पण न केलेला पदार्थ आणि संकल्परहित कर्म ही या काळात वर्ज्य करावी. स्नान करूनच यथाविधी भोजन करावं. शक्य तर त्रिकाल देवता पूजन करावं, त्रिकाल स्नान करावं, निदान दोन वेळा तरी आणि शक्य असेल तर किमान एकदा तरी हे अवश्य करावं. अस्नात स्थितीमध्ये म्हणजे आंघोळ न करता कोणतंही कर्म करू नये. हस्त पाद हे नेहमी शुद्ध असावेत. मस्तकावर वस्त्र किंवा पागोट ठेवून जर जप केला तर जपात सिद्धी प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे जप करताना मध्ये मध्ये बोललं, संभाषण जर केलं तर ते जप व्यर्थ होतात असं सांगितलेलं आहे. जप करणाऱ्या, अनुष्ठान करणाऱ्या व्यक्तींनी त्या विशिष्ट काळापुरता तरी परान्न म्हणजे दुसरीकडे खाणं हे वर्ज्य करावं, कारण आपण ज्याचं अन्न घेऊन जप करत असतो त्याला त्या आपल्या सत्कर्माचं, अनुष्ठानाचं अर्ध पुण्य जात असतं असं शास्त्रामध्ये सांगितलंय.
मंत्र जप करणाऱ्या अनुष्ठानात असणाऱ्या व्यक्तींनी काय नियम आचरावेत हे आपण जाणून घेताना शंकर इथे पार्वतीला असं सांगतात की जिव्हा दग्धा परान्नेन करौ दग्धौ प्रतिग्रहात मनोदग्धम परस्त्रीभिः कथम सिद्धिर्वरानने. अर्थात ज्याची जीभ सतत परान्न घेऊन दग्ध झालेली आहे, हस्तौ दग्धौ प्रतिग्रहात म्हणजे हात सतत प्रतिग्रह म्हणजे दान घेऊन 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 ज्याचं तेज नष्ट झालंय, आणि मनोदग्धम परस्त्रीभिः परस्त्रीच्या चिंतनाने सतत मनामध्ये तेच विचार जर असतील तर मंत्राची सिद्धी केव्हाही होत नाही असं शंकर सांगतायत. त्याचबरोबर विशिष्ट बारा नियमांचं पालन करायला सांगितलंय अनुष्ठानकर्त्यांनी. ते नियम कोणते तर या श्लोकामध्ये ते सांगितलेले आहेत. भूशय्या ब्रह्मचारित्वम मौनम आचार्य सेवनम नित्यम त्रिशवणम स्नानम क्षुरकर्म विवर्जनम नित्यपूजा नित्यदानम देवता स्तुतिकीर्तनम नैमित्तिकार्चनंचैव विश्वासो गुरुदेवयोः जपनिष्ठा द्वादशैते धर्मास्युर्मंत्र सिद्धये असं सांगितलंय. याचा अर्थ भूशय्या, ब्रह्मचर्य, मौन, श्रीगुरु सेवा, त्रिकाल स्नान, क्षौरवर्जन म्हणजे हजामत न करणं, नित्य इष्ट देवता पूजन, नित्य दान, इष्ट देवतेचा स्तुती स्तोत्र पाठ, नैमित्तिक अर्चन, देव व गुरु यांच्या वाक्यावर दृढ श्रद्धा, या बारा गोष्टी मंत्रसिद्धीला अत्यंत उपकारक आहेत असं सांगितलंय. योगिनी हृदय ग्रंथामध्ये तर असं म्हणलंय की पुरश्चरण करणाऱ्या व्यक्तींनी गादीवर शयन करू नये, कांबळ्यावरती झोपावं. शय्या ही शुद्ध आणि पवित्र असावी, शक्यतो ती रोज धुवावी, एकाकी झोपावं आणि ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करावं. गीत असेल, वाद्य, नृत्य, दर्शन या गोष्टी वर्ज्य कराव्यात, या कारण या गोष्टी मनसंयम बिघडवत असतात. शक्ती असेल तर शीतोदकाने स्नान करावं, उष्णोदक स्नान वर्ज्य करावं. पुरश्चरण काळामध्ये रोज जपाची जी नियमित संख्या असेल ती पूर्ण करावी, कमी जास्त जपाची संख्या करू नये. देवता, गुरु व मंत्र हे सर्व एकरूपच आहेत ही भावना अनुष्ठान करणाऱ्या व्यक्तींनी ठेवायची आहे. एकाग्र मनाने मध्यान्ह काळापर्यंत हा जप करावा. पुरश्चरणाच्या रोजच्या जपसंख्येत न्यूनाधिकपणा करू नये, शक्यतो अनुष्ठान यथाविधी होईल अशी दक्षता घ्यावी. अशा प्रकारे हे मंत्रशास्त्राचे नियम, अनुष्ठानाचे नियम हे शास्त्रामध्ये दिलेत. जास्तीत जास्त कटाक्षाने या नियमांचं पालन करून आपण मंत्राची सिद्धी अनुभूती करून घेऊ शकतो. तसंच पारायण करत्या व्यक्तींनी सुद्धा या पारायणाच्या काळामध्ये या नियमांचं जितकं पालन होईल तेवढं करावं. जास्तीत जास्त धार्मिक लोकांपर्यंत आपण हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून अनेक लोक जे काही अनुष्ठान, जप, तप, व्रत करत असतात त्यांना ते फलद्रूप व्हायला मदत होईल अशी आशा करतो. नमस्कार.